ब्रह्मदेवाने स्वतःची मुलगी सरस्वतीशी लग्न का केले? तर आज आपण ही कथा बघूया. ब्रह्मा स्वतःची मुलगी सरस्वतीकडे का आकर्षित झाले? ब्रह्मा आणि सरस्वतीची कथा विश्वाची निर्मिती होत असताना सुरू होते. हिंदू धर्मग्रंथानुसार विश्वाची निर्मिती ब्रह्माजींनी केली होती आणि आपण भगवान विष्णूंना या विश्वाचे रक्षक म्हणून ओळखतो. तसेच आपण भगवान शंकरांना विश्वाचे पालनकर्ता म्हणून ओळखतो. पण मुद्दा असा आहे की तुम्ही पृथ्वीवर विष्णू आणि महेशची अनेक मंदिरे पाहिली असतील, पण तुम्ही कधीही भगवान ब्रह्मदेवाचे मंदिर पाहिले नसेल. संपूर्ण पृथ्वीवर ब्रह्मदेवाची मूर्ती फक्त भारतातील Pushkar मध्ये आहे. सरस्वती पुराणात भगवान ब्रह्मा आणि माता पार्वती यांच्या विवाहाचे वर्णन आहे. आता या पुराणात काय दिलेलं आहे ते बघूया आपण. या पुराणानुसार जेव्हा भगवान ब्रह्मा विश्वाची निर्मिती करत होते तेव्हा विश्वाची निर्मिती चालू ठेवण्यासाठी ज्ञानाची आवश्यकता होती. म्हणूनच त्याने आपल्या आईपासून सरस्वतीची निर्मिती केली. सरस्वतीला आई नव्हती. तिचा जन्म ब्रह्मदेवाच्या आईपासून झाला. सरस्वतीला ज्ञानाची देवी म्हणून ओळखले जाते. भगवान ब्रह्मदेवाने सरस्वतीसह विश्वाची निर्मिती केली आणि विविध प्राणी, पर्वत, जंगले, नद्या इत्यादी निर्माण केले. या निर्मितीदरम्यान भगवान ब्रह्मदेव देवी सरस्वतीच्या रूपाकडे आकर्षित झाले. देवी सरस्वती ज्ञानाची देवी होती आणि दिसायलाही ती खूपच आकर्षक होती. पण सरस्वतीचा जन्म ब्रह्मापासून झाला होता. यामुळे जेव्हा भगवान ब्रह्मा सरस्वतीकडे आकर्षित झाले तेव्हा देवलोकात त्यांच्यावर खूप टीका झाली. तथापि हे सर्व असूनही त्याने ब्राह्मणी सरस्वतीशी लग्न केले आणि सुमारे 100 वर्षे पृथ्वीवरील जंगलात राहिले. जेव्हा ब्रह्मा सरस्वतीसोबत पृथ्वीवर राहत होते तेव्हा त्यांना मनु नावाचा मुलगा झाला. नंतर मनूचे मुले मानवजातीच्या निर्मितीचे कारण बनले. ब्रह्मदेवाच्या या वर्तनामुळे देवलोकात असे ठरले की ब्रह्मदेवाची पूजा केली जाणार नाही. आता आपण बघूया सरस्वतीने ब्रह्मदेवाला शाप का दिला. सरस्वती पुराणात असे सांगितले आहे की भगवान ब्रह्मदेवाने आपल्या आईपासून सरस्वतीची निर्मिती केली होती आणि देवी सरस्वतीच्या सौंदर्याने ते मोहित झाले होते. जेव्हा देवी सरस्वतीला हे समजले तेव्हा भगवान ब्रह्मदेवाच्या नजरेपासून वाचवण्यासाठी तिने आपले रूप बदलले आणि पृथ्वीवर आली. परंतु ब्रह्मदेवांनी तिला थांबवले नाही आणि आई सरस्वतीचा शोध लागला.
भगवान ब्रह्मा यांना सरस्वती आईशी शारीरिक संबंध ठेवायचे होते आणि सरस्वती यासाठी तयार नव्हती. सरस्वतीने ब्रह्मदेवाला शाप दिला होता की पृथ्वीची निर्मिती करूनही पृथ्वीवर तुमची कधीही पूजा होणार नाही. ब्रह्मा आणि सरस्वती यांचा काय संबंध आहे हे बघूयात. हिंदू धर्मात ब्रह्मा आणि सरस्वती हे दोन्ही अतिशय महत्त्वाचे देवता आहेत. यासंबंधी कोणत्याही माहितीवर विश्वास ठेवण्यापूर्वी तुम्ही वेद आणि पुराणे वाचली पाहिजेत. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला सांगतो की हिंदू धर्माबद्दलची सर्व माहिती वेदांमध्ये दिली आहे. हिंदू धर्माची सुरुवात वेदांपासून होते. यासोबतच वेदांमध्ये अशा कोणत्याही देवतेचे वर्णन नाही. आपल्याला माहीत असलेल्या सर्व देवतांची कथा फक्त पुराणांमध्येच लिहिलेली आहे. आता आपल्याला हे देखील समजून घ्यावे लागेल की ब्रह्मा आणि सरस्वती यांच्यातील संबंधांबद्दल दिलेली माहिती म्हणते की ही माहिती सरस्वती पुराणातून घेतली गेली आहे, परंतु हिंदू धर्मात सरस्वती पुराण नावाचे कोणतेही पुराण अस्तित्वात नाही. हिंदू धर्मात 18 वेद आणि 18 पुराणांची चर्चा आहे. या 18 पुराणांमध्ये सरस्वती पुराण नावाचे कोणतेही पुराण नाही. काही मोठ्या जुन्या पुराणांचेही विभाजन झाले आहे, परंतु पुराणातही सरस्वती पुराण नावाच्या कोणत्याही पुराणाचा उल्लेख नाही. काही ठिकाणी मत्स्य पुराणाचा उल्लेख आहे, परंतु या पुराणातही तुम्हाला सरस्वती आणि ब्रह्मा यांच्या विवाहासारखी कोणतीही माहिती सापडणार नाही. अशा परिस्थितीत प्रश्न पडतो की ब्रह्मा आणि सरस्वती यांचा काय संबंध आहे? यासाठी तुम्हाला हे समजून घ्यावे लागेल की ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली. म्हणजेच जेव्हा भगवान ब्रह्मा हे विश्व निर्माण करण्यासाठी बसले होते तेव्हा विष्णू आणि महेश शिवाय या जगात काहीही नव्हते. अशा परिस्थितीत जर त्याला विश्व चालवण्यासाठी कोणत्याही पुरुषाची किंवा स्त्रीची आवश्यकता असेल तर त्याला हे त्याच्या आईकडून निर्माण करावे लागेल. म्हणूनच भगवान ब्रह्मदेवाने आपल्या आईपासून माता सरस्वती, नारद, मनु, जामवंत, सनतसंदन, सनातन, सनतकुमार यांना जन्म दिला.
आणि त्यांना पृथ्वीला पुढे चालवण्यासाठी पृथ्वीवर पाठवले. या पृथ्वीवर ज्ञानाचे संतुलन राखण्यासाठी त्यांनी माता सरस्वतीला आपल्यासोबत ठेवले आणि त्यांच्यासोबत राहणाऱ्या महिलेला पत्नीचा दर्जा दिला. सरस्वती ब्रह्माजींची पत्नी आहे की मुलगी हे बघूयात. जर ब्रह्मांडात उपस्थित असलेल्या सर्व गोष्टी भगवान ब्रह्मदेवाने निर्माण केल्या असतील तर दोन्ही निर्मिती केवळ भगवान ब्रह्मदेवानेच शक्य केली. जर भगवान ब्रह्मदेवाला कोणाचीही निर्मिती करायची असेल तर दोघांची निर्मिती फक्त भगवान ब्रह्मदेवानेच शक्य केली होती. लग्न होणार होते तर यासाठीही त्याला त्याच्या आईपासून कोणीतरी निर्माण करावे लागले आणि आईपासून जन्माला आल्यामुळे त्याचे नातेही मुलीसारखे आहे. तथापि विश्वाच्या निर्मितीनंतर वेगवेगळ्या घटनांमुळे ब्रह्मदेवाचे 5 वेळा लग्न झाले, ज्यामुळे त्यांना सरस्वती, सावित्री, गायत्री, श्रद्धा, मेधा या 5 पत्नी झाल्या. ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही? या पृथ्वीवर तुम्ही अनेकदा भगवान विष्णू किंवा भगवान शंकराचे मंदिर पाहिले असेल, परंतु तुम्ही कधीही भगवान ब्रह्मदेवाचे मंदिर पाहिले नसेल. राजस्थानातील Pushkar येथे भगवान ब्रह्माचे एक मंदिर आहे. ते मंदिर 3 तलावांनी वेढलेले आहे. लोकप्रिय आख्यायिकेनुसार विश्वाच्या निर्मितीनंतर वज्रनच नावाच्या राक्षसाने पृथ्वीवर खूप कहर केला. जेव्हा या राक्षसाने भगवान ब्रह्माशी गैरवर्तन करायला सुरुवात केली तेव्हा ब्रह्मदेवाने वज्रांना मारले आणि या काळात त्याच्या कमळाचे तुकडे पृथ्वीवर पडले. त्यामुळे मोठे तलाव तयार झाले. आज हे ठिकाण भारतातील Pushkar नावाच्या परिसरात आहे आणि ते 3 जिल्हे व्यास, मध्य आणि कनिष्ठ Pushkar म्हणून ओळखले जातात. या तलावाच्या बांधकामामुळे तेथे यज्ञ करण्याचा निर्णय घेण्यात आला. हा यज्ञ करण्यासाठी स्वतः भगवान ब्रह्मा आले. पण यज्ञ किंवा पूजेमध्ये पतीला त्याच्या पत्नीसोबत बसावे लागते. त्यावेळी ब्रह्मदेवाची पत्नी सावित्री होती, पण तिला येण्यास खूप उशीर होत होता. बराच वेळ वाट पाहिल्यानंतर पूजा मुहूर्त संपू नये म्हणून भगवान विष्णूने या पूजादरम्यान ब्रह्माजींचे लग्न करावे असे सुचवले.
नारदांनी या कल्पनेला मान्यता दिली आणि गायत्री नावाच्या स्थानिक मुलीला भगवान ब्रह्माशी लग्न करण्यास राजी केले. जेव्हा या दोघांचे लग्न झाले आणि भगवान ब्रह्मदेव यज्ञात गायत्रीसोबत बसले आणि पूजा पूर्ण केली, तेव्हा माता सावित्री तिथे आल्या आणि त्यांना संपूर्ण कृतीवर खूप राग आला. या रागाच्या भरात तिने ब्रह्मदेवाला शाप दिला की पृथ्वीवर त्यांची कधीही पूजा होणार नाही. यानंतर तिने नारदांना शाप दिला की तो आयुष्यभर कुमारी राहील, कारण त्याने लग्नासाठी मुलगी शोधली आहे. जेव्हा माता सावित्रीला कळले की ही कल्पना भगवान विष्णूने व्यक्त केली आहे, तेव्हा तिच्या शापामुळे ती देखील मागे हटू शकली नाही. आई सावित्रीने भगवान विष्णूंना शाप दिला. त्याने तिला शाप दिला की तिला तिच्या पत्नीपासून वेगळे होण्याचे दुःख सहन करावे लागेल. या शापामुळे राम अवतारातील भगवान विष्णूंना सीतेपासून वियोगाचे दुःख सहन करावे लागले. यानंतर जेव्हा सावित्रीचा राग शांत झाला, तेव्हा तिने भगवान ब्रह्मदेवावर दया केली आणि म्हटले की तिची पूजा पृथ्वीवर फक्त एकाच ठिकाणी या Pushkar मध्ये करावी. यानंतर भगवान ब्रह्मदेवाच्या या वर्तनाने व्यथित होऊन ती Pushkar जवळील रत्नागिरी नावाच्या पर्वतावर गेली आणि कायमचे ध्यानात मग्न झाली. आजही रत्नागिरी पर्वतावर माता सावित्रीचे मंदिर आहे आणि त्याच्याखाली 3 तलावांच्या मध्यभागी Pushkar चे ब्रह्मा मंदिर आहे. इतिहासकारांच्या मुत्ताचार्य शंकराचार्य यांनी इसवी सन 711मध्ये येथे भगवान ब्रह्मदेवाची मूर्ती स्थापित केली होती. त्यापूर्वी येथे मूर्तीशिवाय पूजा केली जात असे. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारीच बेल आयकॉन असतं, त्याला प्रेस करा, कारण की मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला आधी दिसेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.